नमस्कार, सुप्रभात. सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधको. प्रकरण 11, पान 120, कबीरनामा. शीर्षक आहे पाणी प्यावे गाळून तैसा गुरु घ्यावा पारखून. 255 दोह्यापासून सुरुवात करीत आहे. हिरदे ज्ञान जो उपजय मन परतीत न होय, ताको सद्गुरु कहा करे घन घसी कुल्हर न होय. हृदयी ज्ञान प्राप्ती लालसा नसे, मन प्रचिती उत्सुक नसे, तरी सद्गुरु काय करी मेघ घर्षणी न कुराड आकारते. शिष्याच्या अंतःकरणात ज्ञानप्राप्तीची ओढ नसेल आणि मनाच्या स्थिरतेने आत्मसाक्षात्कार प्रचितीची, दिव्यज्ञान अनुभूतीची उत्सुकता नसेल तर अशा वेळी गुरुही काही करू शकत नाही. अशा वेळी गुरुही काही विशेष करू शकत नाही. ढग घासून त्यातून कुऱ्हाड जशी बनवली जाऊ शकत नाही, त्याच पद्धतीने स्वभावता आवड नसलेल्याला काही देता येत नाही. येथे देणारा समर्थ असून केवळ भागत नाही, घेणाराही स्वीकार उत्सुक असावा लागतो. 256. ऐसा कोई ना मिला हमको दे उपदेश, भवसागर में डूबते कर गही काढे केश. मज सदुपदेशी ऐसा कोणी संकटी ना भेटला, भवसागरी बुडताना काढण्या बाहेर ना कोणी आला. ज्याला उद्धाराची प्रचंड तळमळ असते त्याचाच उद्धार होऊ शकतो. नेहमी सर्वांच्या वाट्याला मदतीसाठी सद्गुरू येईलच असे नाही. संत कबीरांचा स्वानुभव वर्णताना ते स्पष्ट करतात की संकटातून किंवा भवसागरातून बाहेर काढण्यासाठी, घट्ट केस धरून बाहेर खेचण्यासाठी व सदुपदेश देण्यासाठी त्यांना कोणीही भेटला नाही. 257. ऐसा कोई ना मिला जासू कहू निसंक, जासो हिरदा की कहू सो फिर मारे डंक. ना कोणी मिळे ज्या सांगावी हृदयव्यथा निशंक, क्वचित कोणा सांगे तरी तो उलटा मारी डंक. संत कबीरजींचा अनुभव असा आहे की हृदयीची व्यथा निशंकपणे कोणाजवळ सांगावी असा विश्वासू सखा व मार्गदर्शक गुरु त्यांना कधी भेटलाच नाही. चुकून थोडीफार आशा वाटून त्यांनी जेव्हा कधी कुणाजवळ आपली व्यथा सांगायचा प्रयत्न केला तेव्हा तो उलटाच फिरला आणि त्याने कबीरांचे दुःख वाढवलेच. या जगात दुसऱ्याची व्यथा ऐकायला, संकटात साथ द्यायला कुणाजवळ वेळ नाही, फुरसत नाही. 258. देश दिशांतरमय फिरू मानुष बडा सुखाल, ज्या देखे सुख उपजय वाका पडा दुकाल. देशो देशी फिरता पाही मी माणसांचा सुकाळ, सुखानुभूती देणाऱ्यांचा तरी सर्वत्र तो दुष्काळ. देशोदेशी फिरून कबीरांना सुखाची अनुभूती देणारी माणसे आढळली नाहीत. तसे पाहायला सर्वत्र माणसेच माणसे, निव्वळ माणसांचा म्हणावा तर सुकाळ, परंतु ज्ञानी, निस्वार्थी, परमार्थी भगवत भक्तांचा मात्र पूर्ण तुटवडा किंवा दुष्काळ. 259. जिन ढूंढा तिन पाया गैरे पाणी पैठ, मैं बपुरा बूडन डरा रहा किनारे बैठ. खोल बुडूनी शोध घेती त्या मोती हाती येती, मी बापुडा भिवनी किनारी बसता हा तरी कामा राही. जी माणसे न घाबरता श्वास कोंडून धरून खोल पाण्यात दीर्घकाळ राहतात त्यांच्या हाती मोती मिळण्याची शक्यता राहते. मात्र पाण्याला घाबरून किनाऱ्यावरच बैठक घेणाऱ्या माझ्यासारख्या अज्ञानाच्या हाती काय पडणार? ज्ञानलालसा असलेल्यालाच महत्प्रयासाने गुरु भेटतो व ज्ञानप्राप्ती होते. बसणाऱ्याचे नशीबही बसूनच राहते. 260. सरबस शीस चढाये तनकृत सेवा सार, भूक प्यास सहे ताडना गुरु के सुरती निहार. अर्पून सर्वस्व गुरुसी निष्काम सेवा करी, भूक तहान व्याकुळता सहन करी, तरीही गुरुमूर्ती दूर न करी. गुरुला सर्वस्व अर्पण करावे, तशीच निष्काम भावाने त्याची सेवा करावी. भूक तहान यांच्या पीडेकडे दुर्लक्ष करून त्या कारणाने व्याकुळ न होता केवळ गुरुदर्शनासाठी शिष्याने भक्ताने आसुसलेपण अंगी धारण करावे. आपल्या चित्तातून गुरुमूर्ती कधीही दूर होणार नाही, गुरुध्यान सुटणार नाही याची काळजी घ्यावी. 261. शिष्य पूजे गुरु अपना, गुरु पूजे सब साध, कहे कबीर गुरु शीश को मत है अगम अगाध. शिष्य गुरु अर्चन करी, गुरु वंदे साधु सहवास, गुरु शिष्य आचरण अगाध राही, कळण्या दुर्बोध खास. शिष्य गुरुचे पूजन अर्चन करतो म्हणजे तो अज्ञानरूपी अंधकार नष्ट करणाऱ्या प्रकाशमय ज्ञानाची कास साथ संगत दृढतेने धरतो. तर गुरु साधू सहवास, साधू संगत त्यांना अतीव श्रद्धेने अंतःकरणात पूजनीय, वंदनीय, प्रिय म्हणून धारण करतो. गुरु शिष्य संबंध, त्यांचे आचरण आणि त्यांची परस्परांविषयीची ज्ञान व प्रेम भावना वास्तवात अगाध असते. ती सर्वसामान्यांना कळण्यास अवघड दुर्बोध असते. 262.
गुरु तो ऐसा चाहिए शिष्य सो कछु न लेय, शिष्य तो ऐसा चाहिए गुरु को सब कुछ देय. गुरु सत्य तोची जो न अपेक्षी काही, शिष्य तोची सच्चा जो सारे गुरुसी देई. गुरुने 100% निरपेक्ष भावाने दान दक्षिणा यांची अपेक्षा न धरता सर्वोच्च पारमार्थिक ज्ञान शिष्याला दिले पाहिजे, तरच तो सत्यत्वाने गुरु म्हणून शोभून दिसतो. या उलट शिष्याने अगदी आपल्या प्राणांच्या आहुती सकट काही गुरुला प्रेमाने अर्पण केले पाहिजे किंवा त्यासाठी तत्पर असले पाहिजे, तरच तो सत्शिष्य ठरतो. म्हणजे सत्शिष्य तोच जो वेळ प्रसंगी गुरुचरणी शिरसुद्धा अर्पण करील, पण ज्ञानप्राप्ती करून घेईलच घेईल. आणि सद्गुरु तोच जो अजिबात अपेक्षा न ठेवता, कुठल्याही तऱ्हेचा लोभ न ठेवता आपल्या जवळचे सत्य आणि पूर्ण ज्ञान निरपेक्ष बुद्धीने शिष्याला देईल. म्हणून गुरु काही अपेक्षा धरीत नाही आणि शिष्य तर काही गुरुला द्यायला तयार असतो. हेच खरे खुरे गुरु शिष्याचे उत्तम संबंध म्हणावे लागतील. 263. स्वामी सेवक होय के मनही मिली जाय, चतुराई रिझय नहीं रहिये मन के my. स्वामी सेवक भावे गुरु शिष्य मनोमिलन घडावे, माया मोह चतुराई टाकुनी उभय एकरूप व्हावे. गुरु शिष्य यांचे स्वामी सेवक भावाने मनोमिलन होणे महत्वाचे आहे. येथे मन व त्याची मायावी चतुराई उभयताना घातक ठरते व गुरु शिष्य दोघांचाही घात होतो. म्हणजे असे की गुरुने आपले ज्ञान व वाक्चातुर्य वापरून शिष्याचे आर्थिक, भौतिक, शारीरिक, मानसिक शोषण करणे किंवा त्याला गुलाम बनवणे अयोग्य आहे. असे करण्यात गुरुची प्रपंची वृत्तीच दिसते. यामध्ये पारमार्थिक ज्ञान ते शून्यच. या उलट शिष्यानेही गुरुला आपल्याबद्दल वाटणारी आंतरिक प्रीती भौतिक स्वार्थासाठी वापरली तर तेही अयोग्यच आहे. येथेही शिष्याचा प्रपंच भावच पुढे येतो. म्हणून गुरु शिष्य यांची मनोमिलनता, एकरूपता केवळ विवेक, सदसद ज्ञान, पारमार्थिक जीवनमुक्तीचे तत्वज्ञान या दृष्टीने महत्वाची आहे. त्या दोघांपैकी कुणालाही किंचितही सांसारिक आसक्ती असता कामा नये. 264. गुरु भया नाही शिष्य भया, हृदय कपट न जाव, आलो पालो दुःख सहे, चढी पाथर की नाव, निष्कपटता नसे तरी गुरु न भला तैसा शिष्य, लोखंडाच्या नावे भैसे, तरी बुडे गुरु तैसा शिष्य.
गुरु व शिष्य या दोघांचे हृदय उमने स्वच्छ, सुंदर, नितळ, पारदर्शी व प्रामाणिक, निष्कपट असणे अत्यावश्यक आहे. यापैकी दोघांचे किंवा एकाचही हृदय मांगल्यपूर्ण नसेल तर, नितळ व प्रामाणिक नसेल तर दोघांचाही नाश ठरलेलाच. ज्या पद्धतीने लोखंडाची नाव चालू पाहणारा नावाडी व त्या नावेत बसून पलीकडे जाऊ पाहणारा अन्य कोणी प्रवासी त्यांचा विनाश ठरलेलाच असतो. मूळ प्रश्न असा आहे की लोखंडाची नाव पाण्यावर तरंगणारच नाही, मग पलीकडे जाणे अशक्यच ठरणार. तसेच हृदय व मन निष्कपट नसेल तर जीवनमुक्ती केवळ अशक्यच राहते. मग ते दूषित हृदय मन असो, गुरुचे वा शिष्याचे, शुद्धता नसेल तर नाश अटळच आहे. सारांश गुरु व शिष्य उभयता तंतोतंत निष्कपट हृदयाचे असणे महत्वाचे आहे, तरच ते आदर, प्रेम आणि मुक्तीस प्राप्त ठरतात. 265. जैसा ढूंढता मैं फिरू तैसा मिलान कोय, तत्वेता तिरगुण रहित निरगुण सारत होय. मी शोधे जैसा गुरु तैसा न भेटे मजसी आजवर, तत्ववेत्ता त्रिगुणरहित निर्गुणी जो राही रत परंपार. येथे हे स्पष्ट दिसते की संत कबीर गुरुबद्दल पारंपरिक भाव धारण करणाऱ्यापैकी म्हणजे कंडिशन नसून त्यांना त्रिगुणातीत म्हणजे सत्वरजतम या पार केवळ असलेपणी किंवा कैवल्यात रमणारा निर्गुणी, परमशांततेत वास करून असणारा, निर्गुणाचाच सतत वेध घेणारा परात्पर गुरु आवश्यक वाटत होता. तसं आजवर त्यांना न भेटल्याची स्पष्ट कबुली ते येथे देत आहेत. त्यांना ज्ञानगुरूचे अत्यंतिक महत्व वाटत आहे, जो स्वयं जीवनमुक्त असून इतरांना तत्क्षणी जीवनमुक्ती देणारा आहे किंवा असतो. येथे संत कबीर व जय कृष्णमूर्ती तंतोतंत समभावी आहेत. म्हणूनच ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तीम द्वंद्वातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं तन्नमामी असा द्वंद्वातीत आणि त्रिगुणातीत असेल तोच खराखुरा सद्गुरु होय. 266. गुरु की जय जानिके पाणी पीजय छानी, बिना विचारे गुरु करे परे चौरासी खानी. पाणी प्यावे गाळून तैसा गुरु पारखुण, 84 लक्ष भोगी योनी जरी न करी उत्तम छाननी. 266. पाणी ज्याप्रमाणे गाळून स्वच्छ करावे आणि उकळून शुद्ध करावे आणि मगच प्यावे तरच ते हितावह असते. तसेच गुरुही पारखून घेणे महत्वाचे असते. अविचाराने एखाद्यास गुरु करून स्वीकृती दिल्यास आणि त्याचा अनुनय केल्यास ज्ञानबोध तर दूरच, जीवनमुक्ती तर नाहीच नाही, परंतु 84 लक्ष योनी भोगण्याचा, जन्म मृत्यूच्या साक्षात फेऱ्यात कायम ते अडकण्याचा दुर्भोग नशिबी येतो.
म्हणून पुन्हा एकदा सांगतो, ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तीम द्वंद्वातीतम त्रिगुणरहितम सत्तत्वमस्यादिलक्षम तत्त्वमस्यादिलक्षम एकम नित्यम विमलमचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं तन्नमामि. म्हणून भावातीत, द्वंद्वातीत, त्रिगुणातीत हाच खराखुरा निर्गुण निराकार तत्वज्ञान सांगणारा गुरु हाच खराखुरा गुरु होय. येथे कबीरांची जे कृष्णमूर्तींशी अर्थातच सहमती आहे आणि तिथेच आपण लक्ष द्यावे ही आपणा सर्वांना विनंती. प्रकरण 11. जागा होई अरे वेड्या पश्चातापन एक आम्ही. अरे वेड्या वेळीच जागा हो, नंतर पश्चाताप करून काही उपयोग होत नाही. 267 क्रमांकाचा दोहा. कबीर गर्व न कीजिये देही देखी सुरंग, बिछुरे पै मेला नहीं जो केचुली भुजंग. उत्तम सुंदर शरीर जरी लाभे, गर्व न तू त्याचा धरी, सापटा के कात तैसा देह जाता पुनरपि नये माघारी. उत्तम सुंदर सुदृढ मानव शरीर जरी मिळाले असले तरी त्याचा गर्व अहंकार बाळगणे अनुचित आहे. या सशक्त शरीर लाभाची संधी साधून परमेश्वर भक्ती व उत्तम वैयक्तिक व सामाजिक वर्तन ठेवावे. शरीराचा भरवसा नाही, ते कधी पडेल याचा. एकदा का ते पडले की पुन्हा धारण करता येत नाही. जशी सापाने टाकलेली कात त्याला पुन्हा धारण करता येत नाही. सारांश, अतिदुर्लभ मानवी देह मिळाला आहे, त्याचा सत्कार्यासाठी लाभ घ्यावा. व भक्तीची संधी साधावी. ही संधी पुन्हा पुन्हा येत नाही किंवा मिळत नाही. 268. कबीर गर्व न कीजे ऊंचा देखी अवास, काल परव होईल ना ऊपर जमसी घास. कबीर गर्व न धरी राळसी जरी टोले जंग घरी, काळ येता पाठभुई धरी गवत अंगावरी. परमेश्वरी कृपेने या जगात आल्यावर टोले जंग इमारतीत घरात राहण्याची संधी प्राप्त झाली तरी हे कबीरा म्हणजे माणसा, तू त्याची घमेंड बाळगू नकोस. मृत्यू घटका जवळ आली की तुझी पाठ जमिनीवर असेल आणि तुझ्या अंगावर गवत टाकून तुझी चिता रचली जाईल. 269. कबीर गर्व न कीजे काल गहे कर केश, ना जानो कित मारी है क्या घर क्या परदेश. कबीर गर्व न धरी काळ मुठी घट्ट धरी केश, कोठे कैसा मारी तुझसी नकळे देश वा परदेश.
संत कबीरजी म्हणतात, काळाच्या मुठीत वा की पंजात हे माणसा, काळाने तुझे केस घट्ट धरून ठेवले आहेत. कधी व कोठे व कोणत्या अवस्थेत काळ तुझा घात करील याचा नेम नाही. तू मरशील तेव्हा तू स्वगृही वा परगृही, स्वदेशात वा परदेशात कोठेही असू शकशील. म्हणून तू गर्व अहंकार धारण करणे अत्यंत योग्य आहे. 270. कबीर गर्व न कीजिए चामल फेटे हाड, हयबर ऊपर छत्र तट तो भी देवे गाड. गर्व न धरी कबीरा देहाचा गोळा, अस्थि चर्म मांसाचा, गजस्वारूढ जरी छत्रपती, एक दिन त्याचाही येई माती मिळण्याचा. या रक्त मांस अस्थि चर्माधिक देहाचा अहंकार बाळगणे अयोग्य आहे. मग असा देह धारण करणारा कितीही देखना शूरवीर का असेना, तो गजारूढ वा अश्वारूढ सेनानी असो अथवा सिंहासनाधीश छत्रपती असो, एक ना एक दिवस त्याचाही येणार असतोच असतो. ज्या दिवशी तो निश्चित मातीत मिळणार असतो किंवा गाडला जाणार असतो. सारांश देहाचा अहंकार धरण्याऐवजी अद्याप पुरेसे आयुष्य हाती आहे तोपर्यंत संधी साधा आणि सत्कार्य करा. 271. कबीर गर्व न कीजिए इस जोबन की आस, तेसु बोला दिवस दस खंकर भया पलास. कबीर गर्व न धरी यौवनाचा, भरवसा नसे तारुण्याचा, 10 दिन फुले पळस नंतर मोसम अस्थि पंजर काष्ठाचा. तेसू म्हणजे पळस. संत कबीर सांगतात की तारुण्य किंवा यौवन फार दिवस टिकणारे नसते. ते एकदा सरले की अशा तारुण्य यौवन सरलेल्या माणसाला कोणीही काही किंमत देत नाही. म्हणून तरुण असतानाच हे मानवा, असे काही सत्कार्य कर की ज्या योगे तुला म्हातारपणात यौवनात अहंकार बाळगून काहीही सत्कार्य न करता आयुष्य वाया गेल्याचा किंवा घालवल्याचा पश्चाताप कदापि भोगावा लागणार नाही. पळस 10 दिवस फुलतो आणि नंतर सुकलेली पाने आणि वाळलेल्या काठ्याच उरतात. हिरवा ऋतू सरतो आणि वृद्धत्वाचा दीर्घकाळ सुरू होतो. तसेच आहे तारुण्याचे. अल्पकाळचे तारुण्य सरल्यावर पुढे उरते ते दीर्घकाळचे म्हातारपण. म्हणूनच वेळीच सावध व्हा. 272. कबीर नौबत आपनी दिन दसले बजाय, ये पुरपट्टन य गली बौरी न देखऊ आय. सनई चौघडा 10 दिवसांचा नीट ध्यान तू देई, नगर शहर गल्ली सोडता परतून पाहण्या कधी कुणी ना येई. आपणाला उणे पुरे आयुष्य मिळाले आहे ते सत्कार्य करून धन्य करावे. ही जीवनाची दिवाळी आणि सनई चौघडे 10 दिवसांचेच म्हणजे अत्यल्पच असतात. एकदाचा काळ आला की पुन्हा परतून ही गल्ली, मोहल्ला, आळी किंवा हे नगर शहर पाहण्याचे भाग्य कधीही कुणालाच लाभत नाही.
सारांश, या दुर्लभ नरदेहाचे उत्तम वागणुकीने सोने करावे, अयोग्य वर्तनाने त्याचा नाश करू नये. कबीर धूली के सकेली के उडी जो बांधी एह, दिवस चार का पेखना अंत खेह खेह, अंत खेह की खेह. 273. धूळ करुनी एक पंचभूतांची आत्मा देह घडवी, 4 दिवसांचे सोंग अवघे, नंतर त्यासी माती मिळवी. पेखना म्हणजे नाटक किंवा सोंग. आत्मा किंवा चैतन्य पंचमहाभूतांना एक करून जी पूर्वी धुलीकणांसारखी विखुरलेली असतात त्यापासून देह बनवतो. मात्र हा देह 10 दिवसांच्या म्हणजे अल्पकालीन नाटकासारखा किंवा सोंगासारखा असतो. त्यानंतर मातीपासून बनलेला हा देह पुन्हा मातीत जातो किंवा मातीस मिळतो. 274. कबीर सुपने रैन के घरी आये नैन, जीव पराभव लूट में जागू लेन न then. रात्री स्वप्ने पाही जाग जेव्हा येई, स्वप्नातील लूट स्वप्नी वास्तवात मिथ्या राही. 274. रात्री स्वप्ने पाहता पाहता झोप लागते. त्या स्वप्नात आपण स्वप्नामध्ये लुटले गेल्याचे दिसते, बरेच काही घडते, मात्र जाग आल्यावर जागेपणी स्वप्नातले काहीच नसते. सारांश, अवास्तव स्वप्न दृश्यांचा वास्तव जीवनात जागेपणी काही उपयोग नसतो. स्वप्ने अवास्तव मिथ्या असतात, वास्तव जीवन हेच सत्य असते. 275. कबीर थोडा जीवना माढे बहुत मढान, तबई उगा पंत शिर रावरंक सुलतान. नरजन्म अल्पकाळचा परिसुखलालसा भारी, मृत्यू ठाके सर्वा पाठी रावरंका सर्वा मारी. वास्तवात हा नरदेह अल्पकाळाचा आणि नश्वर असून त्या देहात बरेच भोग सुख लालसा यांची इच्छा मानव करीत असतो. सामान्यापासून राजापर्यंत प्रत्येकामागे काळ आवासून उभा असतो. अगदी प्रत्येकालाच तो निरपवादाने गिळंकृत करीत असतो. मृत्यूचे हे वास्तव मानवाने किती जरी नाकारले तरी त्याचा काही उपयोग नसतो. प्रत्येक जण मृत्यू मार्गानेच जात असतो. म्हणून वासना अभिलाषा त्यागून ईश्वर भक्ती, गुरुभक्ती, तत्वज्ञान व साक्षात्कार प्राप्तीसाठी झटणेच उत्तम होय. 276. कबीर मंदिर लाख का जडिया हीरा लाल, दिवस चारी का पेखना विनशी जाएगा काल. नरदेह जैसा लाख मंदिर त्या जडविले हिरे मोती, 4 दिवसांचे सोंग राही काळ करी त्याची माती. मानव देह हा लाखेपासून बनवलेल्या मंदिरासारखा असून त्याला गुणरूपी हिरे मोती जडवले आहेत. परंतु हा सारा साज शृंगार नाटक केवळ 4 दिवसांचेच असते. मृत्यू या देहाला मातीत मिळवण्यासाठी टपून बसलेलाच असतो. तर 276 पर्यंत आज आपण आलो आहोत. पुढील जो भाग आहे तो उद्याच्या निरूपणात पाहू. अस्तु, धन्यवाद. शुभ दिवस.